महाराष्ट्राच्या सरकारने देखील निर्णय केला. मी, माननीय अजितदादा, शिंदे साहेब, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की केंद्र सरकार जर आपल्याला एवढं देत आहे तर आपणही त्याच्यामध्ये भर घातली पाहिजे आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आम्ही 50,000 रुपये अधिकचे देण्याचा निर्णय त्या ठिकाणी दिला आणि हे ठरवलं की प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रत्येक घरावर सोलर लावलं जाईल. प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही घराला विजेचं बिल देण्याची आवश्यकता पडणार नाही. जन्मभर मोफत वीज ही आमच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्याला मिळाली पाहिजे. त्यामुळे त्याचा निर्णय आपण घेतला. म्हणजे आता बघा, घरही मोदीजी देणार, त्याच्यामध्ये शौचालय पण देणार, पिण्याचं पाण्याचं कनेक्शन पण देणार, मोफत वीज पण देणार, त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर पण देणार. सगळ्या गोष्टी या आपल्या गरीब जनतेकरता मोफत देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला.